चार आरोपींना Vasai न्यायालयानं जन्मठेप सुनावली आहे. कविताची हत्या करून जाळलेला मृतदेह होता आणि त्यानंतर आता त्या संदर्भात शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. नऊ वर्षांनंतर Vasai सत्र न्यायालयानं ही शिक्षा सुनावलेली आहे. तीस लाख रुपयांसह तीन किलो सोनं आणि खंडणीची मागणी करण्यात आली होती. नऊ वर्षांपूर्वी झालेल्या विरारमधील कविता बाडला या तरुणीच्या अपहरण आणि खंडणी हत्या प्रकरणामध्ये गुरुवारी Vasai सत्र न्यायालयानं एका महिलेसह चौघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मे दोन हजार सोळाला तीन किलो सोनं तीस लाखांच्या खंडणीसाठी कविताचं अपहरण करण्यात आलेलं होतं. तिचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकून जाळण्यात आला होता. आरोपींना हत्या करणं, पुरावा नष्ट करणं आणि जन्मठेप तसंच पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे.
आज न्यायालयाने चारही आरोपींना म्हणजे मोहित कुमार मोहित कुमार किशन भगत हा मुख्य सूत्रधार आणि नंतर रामावतार शर्मा, शिवकुमार शर्मा आणि महिला आरोपी युनिता शर्वन यांना सगळ्यांना तीनशे चौसष्ट म्हणजे Life Imprisionment दिलेली आहे.
फांसी मिलना चाहिए था.
Zee चोवीस तास.